रिक्षा आणि ट्रेलरचा भीषण अपघातात एक ठार, दोन जखमी. वाढत्या औद्योगिकीकरणाच्या हव्यासात वाहने, रहदारी आणि वाहतूक यांचा योग्य नियंत्रण नसल्याअभावाने उरण पूर्व विभागात दिवसेंदिवस अपघाताची संख्या वाढत चालली आहे. दर दिवशी कुठे ना कुठे अपघाताच्या घटना घडत असतात. 7 ऑगस्ट बुधवारी सकाळी 8:30च्या दरम्यान POP सिग्नलच्या पुढे जुली पार्किंग जवळ GTI येथून कामावरून रात्रपाळी करून येताना तीन युवकांच्या रिक्षाला एका ऑल कार्गोच्या ट्रेलरने धडक दिल्यामुळे भीषण अपघात घडला आहे. त्यातील एक तरुण भरत रामा ठाकूर केळवणे जागीच गतप्राण झाला, तर रिक्षा चालक सचिन म्हात्रे हा गंभीर जखमी झाला असून तिसरा साईगावचा तरुण किरकोळ जखमी झाला आहे. अपघात होताच ट्रेलरचा चालक पळून जायच्या पावित्र्यात असतात. स्थानिकांनी त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. POP parking JNPT पोर्टच्या हद्दीत हा अपघात झाला असून घटनेची माहिती होताच करळ ट्रॅफिक पोलिसांनी अँब्युलन्समध्ये दोघाही जखमींना JNPT हॉस्पिटलमध्ये पाठवून दिले. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.